जाऊ ना. पिंडा आहे, pinda pinda Concanesis. अतिशय सुंदर असं निसर्ग बहरलेला आहे पिंडानी. पुन्हा तो तिथे जी धार होती ती पूर्ण धार आम्ही उतरत येताना पूर्ण पिंडा होता तिथे. अतिशय सुंदर असं दिसतंय. निसर्ग असं वाटतं सफेद चादर नेसलेली आहे का काय असं वाटतंय. सांगा बरं घाटवाटा दादा, आपण कसं आलो? यावरून आलो ना?
हो.
ती कोणती वाट आहे?
आपण अंगडलायचं धाराने खाली उतरलो.
ओके. आणि हे टेंभुर्णी.
टेंबलीकडून आलो. हो.
हां, आणि इथे खाली
गाढव घाटाच्या उशा पासून दऱ्यातून वरती चढ राहिलो.
अच्छा, अतिशय सुंदर असा तुम्हाला वॉटरफॉल दिसतोय. आणि मेन थिंग याला बेडरॉक वॉटरफॉल बोलतात, जे रॉकला त्याला काय त्याला रॉकला धरून म्हणजे एकदम पॅचला घेऊन वॉटरफॉल पाणी पडतं आहे, म्हणजे वॉटरफॉल धबधबा पडतोय. <laughs> ओके, अजून काय माहिती असेल तर नंतर देतो. लश ग्रीन आहे, मी लिखाण करतो नंतर.
सरकार ना.
त्यांना मागायला पाहिजे.